तर आल्याला पहिलं डिस्कशन हे होतं आमचं की कोल्हापुरात काय छान मिळतंय खायला, कुठं कुठं जाऊ शकतो फक्त.
हो, थेरपी टाइम असतो मुलींसाठी, मेकअप करणं एकत्र.
आम्ही एकत्र मेकअप करतो.
आउट ऑफ सिलेबस आहे ना.
सगळं बघून हे शिकायचं आहे की काय करायचं नाही आयुष्यात, हे नक्कीच शिकेन मी आणि मी शिकलेलो आहे.
आम्ही नाही करायला जाणार. मीच लर्नर आहे, मीच स्टुडंट आहे, मला काय
आणि किती मॉडेस्ट, Down to.
हो. मी मी काय
वैभवी बद्दल सांगायचं झालं तर मी आणि वैभवीने एक प्रोजेक्ट खूप वर्षांआधी केला होता, स्क्रिप्ट लिहून दिली होती, तेच बोलायचं तुला.
हो हो shit, shit, shit. माझं पाठांतर खूपच नंतर झालं.
ठीक आहे, काही हरकत.
मला नाही वाटत ह्याच्या जागी कुठलं दुसरं कोणी कास्ट झालं असतं. फक्त I think Vaibhav has done it so well. आणि <laughs> आणि
I am done for the day.
नमस्कार, KalaKattaमध्ये मी भावना शिंदे तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तर आज आपण कोल्हापूरला आलो आहोत, पण कोल्हापुरात आपल्यासोबत साताऱ्यातली माणसं आहेत. खूप खूप स्वागत आहे तिघांचेही. कसे आहात?
मस्त, तू कशी आहेस?
एकदम मस्त. कशा आहात दोघी? मस्त.
खूपच छान.
हा माईक तुम्हाला.
ओके.
कसं वाटतंय कोल्हापुरात येऊन?
कोल्हापुरात छान वाटतंय मला. आधीपासून कोल्हापूर आवडतं कारण माझं अर्ध बालपण इथं गेलंय. माझी मावशी राहते इथं, अगदीच चित्रनगरीच्या जवळ, त्यामुळं छान वाटतंय इतक्या वर्षांनी परत येऊन.
मी कोल्हापूरला फार आले नाहीये. फक्त आपण जेव्हा ट्रॅव्हल करत असतो, मोस्टली गोव्याला जात असतो, तेव्हा आपण कोल्हापूरला एक हॉल्ट घेतो खाण्यासाठी वगैरे. पण हो, छान वाटतंय, खूपच छान वाटतंय. वेगळीच एनर्जी आहे. लोक खूप चांगली आहेत कोल्हापूरची, खूप मायाळू, जीव लावतात आणि भाषा मला खूप आवडते कोल्हापूरची. ऍक्च्युली एक छान रिंग येते भाषेला. येस, सो मस्त वाटतंय कोल्हापूरला येऊन.
खूपच छान वाटतंय, कारण सांगलीपासून पन्नास किलोमीटरच्या अंतरावर कोल्हापूर आहे, त्यामुळं कोल्हापूर काय लांबचं नाही आहे. आणि सातारात आता दोन वर्ष मी खरं तर सांगलीच आहे, पण आता सातारात शो करतोय दोन वर्ष, तर सातारचं झालोय. पण आता काहीतरी मध्य म्हणून आम्ही कोल्हापुरात आलोय आणि महासंगम करतोय, सगळे कलाकार आलेले आहेत, त्यामुळे खूप छान वाटतंय.
येस, नक्कीच. पण तुमच्या ती म्हणजे आम्हाला तर आम्ही तुमच्याशी वेगळ्या वेगळ्या गप्पा मारल्यात. सेट तुमचे जरी साताऱ्यात जवळजवळ असले तरी पण आज पहिल्यांदा खरं तर अ, काय म्हणू आपण अ, सत्या आणि मंजूच्या मध्ये राणी अगदी थाटात बसलीये. कसं वाटतंय तुला मध्ये बसून दोघांच्या?
<laughs> मला हो, तो आज वेगळंच काहीतरी आपल्याला बघायला मिळतंय. मोस्टली पेअर पेअरचे इंटरव्ह्यूज होतात. आज अ, माझा को ऍक्टर इथे नाहीये, अ, पण म्हणून मी ह्यांच्याबरोबर टॅग अलॉंग केलंय. पण असं सुद्धा रिअल लाईफमध्ये मी मोनिका आणि वैभव बरोबर टॅग अलॉंग करतच असते जिकडे जाते तिकडे. अ, आम्ही इव्हेंट्सला सोबत असतो, बऱ्याचदा आम्ही ट्रॅव्हल सोबत करतो. सो आमची छान गट्टी जमली आहे आणि मी असतेच थर्ड व्हिलिंग करते मी ह्यांच्याबरोबर बऱ्याचदा.
म्हणजे तुम्ही अ, बराच काळ साताऱ्यात राहतायत, तर एकत्र नाईट आउट्स वगैरे असं फिरायला, खायला वगैरे एकत्र जाणं होतं का?
<laughs> अरे बापरे, ते काय आहे माहितीये का, आमचे इतके बिझी स्केड्युल्स असतात. <laughs>
आम्हाला वेळ नसतो तेव्हा हिला असतो, हिला असतो तेव्हा आम्हाला नसतो, त्यामुळे थोडंसं अवघड आहेत ह्या गोष्टी.
नाही तर
पण ज्यावेळेस इव्हेंटला भेटतो त्यावेळेस चान्स नाही सोडत आम्ही.
राईट.
आज काय काय केलं एकत्र आल्यावरती?
ॲक्च्युली यांनीच जास्त काम केलंय. म्हणजे मंजू तर आल्यापासून ती अ, महासंगमच्या फर्स्ट एपिसोडपासून आम्ही आलोय आणि ती खूप म्हणजे तिचं खूप काम आहे, त्यामुळं आणि हिचंही आणि म्हणजे अ, सनच्या पंचकन्या एकत्र येऊन अ, जो काय राडा घालणार आहे त्यासाठी त्यांनी खरं तर जास्त काम केलंय. मी आता संध्याकाळी आता जस्ट दोन सीन करून आलेलो आहे. सोबत आम्ही काल एक सीन केला होता, त्यामुळे छान वाटतंय, पण त्यांचं काम जास्त आहे असं मला इन शॉर्ट सांगायचं आहे. आणि मी खूप वेकेशन मोडवर.
ओके, पण तुम्ही तो काम करतायत, आम्हाला दिसतंय, आम्ही आल्यापासून खूप टाईट शूटिंग सुरू आहे, पण तरी किती एन्जॉय करतायत, खाणं पिणं किती होतंय?
हा, मस्ती मजा तर होतच असते, कारण आम्ही अ, सगळेच क- काय म्हणतात आपापल्या सेटवरती असतो, वेगळं वातावरण असतं. इथे आल्यावरती एक न्यूनेस आहे आमच्यासाठी, हे वेकेशन सारखंच आहे तसं म्हणायला, वर्केशन म्हणू शकतो आपण ह्याला. आणि अम, आम्ही कधीच एकत्र स्क्रीन शेअर नाही केली ॲज सच. सो प्रत्येकाची काम करायची पद्धत वेगळी आहे, ती नव्याने कळते. कोण कसं काय पिक करतं, कसं क्यूज घेतं काय वगैरे, हे सुद्धा बघणं, ऑब्झर्व करणं आर्टिस्ट म्हणून एक अ, चांगली गोष्ट असते. सो ती सुद्धा करायला मिळते. आणि धमाल मस्ती तर चालूच असते. I think आम्ही जिकडे एकत्र येतो तिथे मजा येतेच अलॉंग.
आणि खाण्यापान खाण्यापिण्याचं विचाराल तर कालच आलात ना तुम्ही सगळे?
हो, मी कालच आले.
तर आल्याला पहिलं डिस्कशन हे होतं आमचं की कोल्हापुरात काय छान मिळतंय खायला, कुठं कुठं जाऊ शकतो.
हो,
फक्त वेळेअभावी काही शक्य नाही झालेलं, पण आम्ही स्वप्नात आणि थॉट्स मध्ये सगळं खाऊन आलोय.
काही खायला मिळाले नाहीये.
<laughs>
<laughs>
पण जेव्हा दोन ऍक्ट्रेस म्हणून तुम्ही एकत्र येतात तर काय आपल्या सगळ्या गोष्टी असतात ना, म्हणजे स्किन केअर पासून मेकअप पासून, तर एकमेकींना असं काही टिप्स वगैरे देतात का दोघींसाठी? हा स्पेशली प्रश्न आहे.
टिप्स नाही, आमचं डिस्कशन होत असतं.
हो हो, आमचे डिस्कशन होतात किंवा आम्ही अ, आम्ही असं केलंय की आम्ही एक थेरपी टाइम असतो मुलींसाठी, मेकअप करणं एकत्र. <laughs> So,
आम्ही एकत्र मेकअप करतो.
आउट ऑफ सिलेबस आहे ना.
आम्ही बऱ्याचदा एकमेकींना ड्रेसअप करण्यासाठी हेल्प केलंय, कारण इव्हेंट्स आम्ही सोबत करतो म्हणून. आणि आम्ही मेकअप पण एन्जॉय केला आहे एकत्र. आणि बाकीच्या बारीक सारीक गोष्टी असतात, म्हणजे हे खाल्लं तर ते बरं होईल, हे खा तू स्किनसाठी वगैरे, हे चालूच असतंय, गर्ल थिंग्स.
हो.
पण एक बॅचलर व्यक्ती आपल्यात आहे, काही टिप्स द्यायचे आहेत का वैभवला?
टिप्स आम्ही देणार नाही, त्यांना आमच्याकडे बघून शिकायचं आहे की कसं राहायचं आपण.
अ, त्यांच्याकडे बघून हे शिकायचं आहे की काय करायचं नाही आयुष्यात, हे नक्कीच शिकेन मी आणि मी शिकलेलो आहे.
आम्ही नाही द्यायला जाणार.
आणि <laughs> त्यामुळं अ, त्यांचा अनुभव माझ्या वाट्याला आला, त्यामुळे मी खरं तर त्या दोघींचा ऋणी आहे. आणि अ, जे जे काय करायचं नाही आहे ते मी सगळं शिकलेलो आहे त्यांचं.
राणी, तुला काही स्पेशली टिप्स द्यायचे आहेत वैभव?
मी काय
खरं तर यांची नावं पण किती सेम आहेत, वैभवी, वैभव.
वैभव, वैभवी. हे मी उलटं काय? असं, आ, काय मी मी अ, मला असं वाटतं मीच लर्नर आहे, मीच स्टुडंट आहे, मला काय
किती मॉडेस्ट, डाऊन टू अर्थ आमची राणी.
हो. मी मी काही टिप्स वगैरे दे- देऊ शकत नाही. वैभवला तर नाहीच. वैभव म्हणजे जा- <laughs> म्हणजे हा जो प्रो प्लेअर आहे त्याला आपण काही बोलू शकत नाही बाबा.
म्हणजे एक्सप्लेन करते. हा.
नक्कीच. पण अ, सत्या म्हणजे वैभव, तू कायम मी तुझ्याकडून ना खरं तर अ, मंजूचं कौतुक करून घेतलंय, तर आज दोन सुंदर अभिनेत्री, दोन मैत्रिणी तुझ्यासोबत आहेत, आज तुझ्याकडून त्यांच्याबद्दलचं कौतुक ऐकायचंय.
अच्छा, त्याच्याकडून मला वाटलं वैभवचं कौतुक करायला.
तुला आवडेल करायला राणी?
करू शकते मी, तसं काही नाही, म्हणजे अवघड काही नाही.
ओके.
<laughs> अ, कौतुक हेच आहे की पहिला तर मालिका हे माध्यमच स्त्रियांचं आहे आणि अ, ज्या सगळ्या हिरोईन आहेत आमच्या सगळ्या पंचकन्या, ह्या आमच्या मेन कॅरेक्टर्स आहेत आणि त्यात आम्ही सगळे हिरो त्यांना सपोर्ट करणारे अ, मुलं आहोत आणि खरं तर त्यांचं काम खूप जास्त असतं. आणि मोनिका तर आता माझी खूप वर्षांआधीची मैत्रीण आहे, तर तिच्याबद्दल हेच सांगेन की जसं तू म्हणालीस आता, ती मॅरिड आहे आणि ती मॅरिड लाईफ, तिचं तिचं माहेर, तिचं सासर हे सांभाळून घराच्या बाहेर राहून आता दोन वर्ष आम्ही सोबत आहोत, ती हे सगळं काम करतेय आणि अ, एवढं हेक्टिक स्केड्यूल असतं, त्यात ती खूप जेन्युअनली रोज अ, तिचा अभिनय सादर करण्याचा प्रयत्न करते आणि अख्ख्या महाराष्ट्रानं तिला जेवढं प्रेम दिलंय ते कुठेतरी तिचे त्याच्या मागचे कष्ट आहेत. आणि हे काही कौतुक नाही आहे, हे फक्त फॅक्ट्स आहेत जे मी सांगतोय. आणि कौतुक अ, करायचं झालं तर ती मैत्रीण म्हणून पण खूप छान आहे, माणूस म्हणून पण खूप छान आहे. आणि वैभवीबद्दल सांगायचं झालं तर मी आणि वैभवीने एक प्रोजेक्ट खूप वर्षांआधी केला होता.
हो.
त्यात अ, म्हणजे ॲज सच आम्ही स्क्रीन शेअर केली नव्हती, पण अ, आमची ओळख झाली होती त्यावेळेला आणि तेव्हापासून ती थिएटर करते, नाटकातून काम करते आणि आत्ता ती सातारची राणी झाली आहे आणि हुकमाची राणी झालेली आहे आणि महाराष्ट्र अख्खा तिच्यावर प्रेम करतोय.
हुकमाची राणी.
खरं तर ह्या सगळ्यांचं अ, मला असं वाटतं की घर सांभाळून, ती सगळ्या गोष्टी सांभाळून जेव्हा आपण प्रोफेशनली काही एक गोष्टी करतो, तर ज्या येणाऱ्या मुली आहेत त्या त्यांच्यासाठी इन्स्पायरिंग आहे आणि त्यांच्यासाठी ही शिकण्याची गोष्ट आहे की जर ह्या करू शकतात तर त्या सुद्धा करू शकतात.
नक्कीच. काही बोलायचंय दोघींना?
Thank you. हो, हो.
Thank you.
आ, असं झालं.
Thank you.
Thank you Vaibhav.
तुला कौतुक करायचंय ना?
मला वैभवचं कौतुक करायचं हो. क- अम,
विसरलीस? काही नाही आहे कौतुक करण्यासारखं. मी तुला जी स्क्रिप्ट लिहून दिली होती तेच बोलायचं तुला.
हो, shit, shit, shit. मा- माझं पाठांतर खूपच गंध झालं.
ठीक आहे, काही हरकत नाही.
नाही पण अं, म्हणजे खर तर I think वैभव अं, म्हणजे जसा तो आहे सुद्धा, त्याची पर्सनॅलिटी तो जरा काय म्हणतात युनिक आहे असं थोडं त्याचं. नाही, हा, म- खरंच मी जनरली म्हणते की तो त्याची त्याची एक स्टाईल कॅरी करतो. तो असं कोणाला इमिटेट करायला जात नाही, जे मला त्याच्या बाबतीत आवडतं. आणि I think जे सत्या पात्र तो करतोय तो पूर्णपणे न्याय देतो त्या पात्राला. म्हणजे मी आता जेव्हा अं, आपण म्हणतो की ह्याच्या जागी कोणाला आपण कास्ट करू शकलो असतो, मला नाही वाटत ह्याच्या जागी कुठलं दुसरं कोणी कास्ट झालं असतं. फक्त I think Vaibhav has done it so well. आणि
I am done for the day.
आणि जसं त्याने <laughs> त्याने सांगितलं की आम्ही एका प्रोजेक्टला मागे भेटलो होतो, सो तेव्हापासून आतापर्यंत I think it's been a journey for Vaibhav. तो जसा ग्रो झालाय माणूस म्हणून सुद्धा आणि ऍक्टर म्हणून सुद्धा, so it's very very commendable. आणि हार्डवर्किंग पोरगा आहे, म्हणजे कष्ट करतो. <laughs> सो I think हेच आहे.
Thank you यार, thank you Vaibhav, खरंच thank you, मनापासून बोलतो मी.
मनापासून बोलले यार.
Thank you so much.
<laughs>
पण मला असं वाटतं की आता तुमचं पुन्हा शूट आहे, वेळ कमी आहे, साताऱ्यात येऊ आणि आपण अ, इथे इंद्रालाही जॉईन करू, अजून गप्पा मारूया.
Yes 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 अजून जास्त मजा येईल.
Yes,
हो,
नक्कीच. तर thank you so much आणि खूप खूप शुभेच्छा.
thank you,
Thank you.
thank you, thank you so much.
thank you.
Thank you.